Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण काळे तीळ ह्याचे औषधी गुणधर्म म्हणजेच फायदे काय आहेत ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा. काळे तीळ सेवन करणे आरोग्याच्या दृष्टीने हितावह आहे. तीळ हे तीन प्रकाराचे असतात. एक म्हणजे पांढरे तीळ, दुसरे म्हणजे काळे तीळ व तिसरे म्हणजे लाल तीळ होय. आयुर्वेदामध्ये काळे तीळ ही हे सर्वश्रेष्ठ मानले जातात. औषधे बनवण्यासाठी काळे तीळ हे सर्वात जास्त वापरले जातात. त्याच्यामध्ये कॅल्शियमही जास्त प्रमाणात आहे. तसेच त्याच्यापासून तेल बनवून त्याच्या बऱ्याच प्रमाणामध्ये त्याचा उपयोग करू शकतात. खास करून लहान मुलांसाठी त्याचा जास्त उपयोग होऊ शकतो. काळे तीळ सेवन केल्याने पुरुषांचे वीर्य वाढून कमजोरीसुद्धा कमी होते. काळे तीळ सेवनाचे औषधी गुणधर्म. काळे तीळ सेवन केल्याने ताकद मिळते. काळे तिळामध्ये लेसिथिन द्रव्य आहे, त्यामुळे मेंदूच्या पेशी व स्नायूंची ताकद वाढते. त्याचबरोबर त्याच्यामध्ये व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स व प्रोटीन भरपूर प्रमाणात आहे. काळे तिळाचे सेवन म्हणजे वाढत्या वयावरती सुद्धा असरदार आहे. केसांमधील समस्या दूर होतात. लवकर केस पांढरे होणे, गळणे, टक्कल पडणे या समस्यांसाठी काळे तीळ फायदेमंद आहेत. त्याच्या सेवनाने केस मुलायम, मजबूत व काळे होतात. रोगप्रतिकारशक्ती वाढते. रोगप्रतिकारशक्ती वाढण्यासाठी एक ते दोन महिने दोन चमचे काळे तीळ रोज चावून खाण्याने त्याचे पदा किंवा त्याचे पदार्थ बनवून सेवन केल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढते. त्याच्या तेलाने मालिश केल्याने सुद्धा उपयोग होतो. टाचांना भेगा पडणे. जर पायाच्या टाचांना भेगा पडल्या असतील तर त्याच्यासाठी एक भाग पिवळे मेण व चार भाग काळे तिळाचे तेल गरम करून त्याची पेस्ट बनवून थंड झाल्यानंतर टाचांना लावल्यास आराम मिळतो. मूळव्याध किंवा पाईल्स. मूळव्याधच्या कोणत्यासुद्धा स्टेजमध्ये तीळ वाटून त्याच्यामध्ये लोणी मिक्स करून सेवन केल्याने फायदेशीर होते. मजबूत दात. तीळ चावून सेवन केल्यास दाताच्या हिरड्या मजबूत होतात व ते सेवन केल्याने त्याच्यावरती थोडे पाणी पिले की दात मजबूत होतात. जर पायरिया हा रोग झाला असेल तर तिळाचे तेल तोंडामध्ये दोन ते तीन मिनिटे ठेवून मग त्यांनीच गुळण्या केल्याने आराम मिळतो. गुडघेदुखी. पाचशे ग्रॅम तेलामध्ये पाच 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 ग्रॅम मोहरी, ओवा, सुंठ व लसूण मिक्स करून उकळी आणावी. मग तेल गाळून त्यांनी हलक्या हाताने मालिश करावे.
हाय ब्लड प्रेशरवरती उपयोगी. ज्यांना हाय ब्लड प्रेशर आहे त्यांच्यासाठी काळे तीळ फायदेमंद आहे. त्याच्यामुळे हाय ब्लड प्रेशर नियंत्रणात राहते. कॅन्सरसाठी फायदेमंद. तिळामध्ये व्हिटॅमिन सी आहे, तसेच अँटीऑक्सिडंटचे गुण आहेत. त्याच्यामुळे ल्युकेमिया, स्तन कॅन्सर व प्रोस्टेट कॅन्सर होण्यापासून बचाव होतो. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.